शिर्डी शहर काँग्रेसचे शहर अध्यक्ष सचिन चौगुले यांच्या मार्गदर्शनाखाली बंधू दीपक चौगुले यांचे शिर्डीतील मुख्य चौक म्हणून नावारूपास आलेल्या भन्साळी कॉम्प्लेक्समध्ये नूतन चौगुले इलेक्ट्रॉनिक्स या भव्य दालनाचं उद्घाटन संत महंतांच्या आशीर्वादानं आपल्या मातोश्रींच्या हस्ते मान्यवरांच्या उपस्थितीत संपन्न झाले. यावेळी महंत काशिकानंद महाराज, उद्धव महाराज, बालसन्यासी विश्वनाथ गिरी महाराज, चौगुले पाटील परिवारातील सर्व सदस्य, खासदार भाऊसाहेब वाकचौरे, लोणी खुर्दच्या लोकनियुक्त सरपंच प्रभावतीताई घोगरे, तसेच काँग्रेस महिला आघाडीच्या जिल्हाध्यक्षा लताताई डांगे, संभाजीनगर महिला काँग्रेसच्या जिल्हाध्यक्षा, श्री साईबाबा संस्थानचे माजी विश्वस्त सचिन तांबे, श्री साई संस्थान सोसायटीचे चेअरमन, व्हाईस चेअरमन, सर्व संचालक मंडळ, डॉक्टर नचिकेत वरपे यांसह विविध क्षेत्रातील मान्यवर मंडळी, परिवार, नातेवाईक व आप्तेष्ट मंडळी मोठ्या संख्येने या उद्घाटन सोहळ्यास आवर्जून उपस्थित होते. चौगुले इलेक्ट्रॉनिक्स या नूतन दालनात ग्राहकांना नामांकित कंपनीच्या T V, fridge, A C, fan, mixer, home theatre, microwave oven, washing machine अशा सर्व वस्तू एकाच ठिकाणी उपलब्ध होणार असून शिर्डी व परिसरातील ग्राहकांनी एकदा अवश्य या दालनास भेट द्यावी असं आवाहन चौगुले पाटील कुटुंबाकडून करण्यात आलंय.
आणि चांगल्या प्रकारची सेवा आम्ही लोकांना पुरवली आणि या लोकांनी त्याच्यानंतर आम्हाला भरभरून या ठिकाणी प्रतिसाद दिला आणि या दिलेल्या प्रतिसादाला आम्ही देखील तेवढीच तेवढ्याच ताकदीनं, तेवढ्याच हिमतीनं लोकांची सेवा केली आणि एक नवीन पाऊल टाकावं म्हणून मागच्या आठ महिन्यापूर्वी या ठिकाणी आम्ही या कॉम्प्लेक्समध्ये, भन्साळी स्क्वेअर या कॉम्प्लेक्समध्ये वरचे तीन गाळे खरेदी केले आणि साधारण एक आठ महिने आम्ही फक्त हे घेऊ आणि भाड्याने देऊ, म्हणजे लमसम आपल्याला भाडं येईल आणि काही करायची गरज नाही. पण आमचा लहाना भाऊ आहे दीपक, तो म्हणे आपण भाड्याने देऊ, चाळीस पन्नास साठ हजार रुपये भाडं येईल, त्यापेक्षा आपला धंदा इलेक्ट्रॉनिक्सशी निगडीत आहे, तर मग आपण इलेक्ट्रॉनिक्समध्ये काही करू. कुणाची आम्ही याच्यात डॉक्टर साहेब कोणाचा सल्ला पण नाही घेतला. त्याच्यानंतर हे एवढं बनवलं, कुठला इंजिनियर पण नाही लावला, म्हणजे फक्त हे आम्ही आमच्या मनात, कदाचित कार्यक्रमामध्ये थोडंफार मागं पुढं पण होतं महाराज, आता आमच्याकडून तर झालं पण असेल, त्याबद्दल आम्ही तुमची सगळ्यांची दिलगिरी मागतो. परंतु खरं मार्गदर्शक असलाच पाहिजे, पण आमचं कामच आमचं मार्गदर्शक आहे असं आम्ही मानतो आणि तुमच्यासारख्या साधू संतांचे आशीर्वाद साहेब असं ठरवलं असतं आज या ठिकाणी आम्ही खूप मोठे मोठे नेते बोलवू शकत होतो. म्हणजे थोरात साहेबांच्या चांगल्या डायरीमध्ये माझं नाव आहे, त्याच्यानंतर आज निलेश लंके साहेब या ठिकाणी आले असते, नाना पटोले साहेब आले असते, परंतु आम्हाला असं वाटत होतं साधू संतांचे आशीर्वाद आपण घ्यावे आणि ज्या माऊलीमुळं आम्ही आज चार भाऊ खांबासारखे अगदी मजबूत उभे आहोत, ती आमची आई, तिच्या आशीर्वादाने आम्ही आज हे सगळं काही करू शकलो.
तिच्या हाताने उद्घाटन करावं असं आमच्या सगळ्यांचं एकमत आलं आणि मग आम्ही असं ठरवलं आईच्या हाताने उद्घाटन करायचं आणि साधू संतांचे आशीर्वाद घ्यायचं आणि पुढची वाटचाल करीत राहायचं. शेवटी पुढं काय कोणासाठी वाढून ठेवलं महाराज आम्हाला माहीत नाही, परंतु अपेक्षा चांगली असावी, कारण आमचा हेतू स्वच्छ आहे. कुणाचं वाईट व्हावं हा आमच्या मनात कधीच हेतू नाही. म्हणून आम्ही चांगल्या भावनेने करत असलेल्या कामाचा आम्ही इथपर्यंत आलो हे त्याचं आम्हाला असं वाटतं परिणाम आहे. आज तुम्ही इतका वेळ आमच्यासाठी दिला. विश्वनाथ गुरुजी महाराज तर बाबाजी तीन तास झाले या ठिकाणी आलेले आहे, पण असं होतं बऱ्याचदा पाहुणा आला की कंटाळून जातो, पण महाराज कंटाळले नाही. त्याचं कारण तिथं आमच्याकडे एक भजन सम्राट आले, त्यांनी त्यांना पाहिल्या पाहिलं एक भजन म्हटलं, तुम्ही बाल संन्यासी आहात तर तुम्ही कसं सगळं टाळलं, सगळं त्यागलं आणि आज तुम्ही तुमची वाटचाल करू राहिले. पटकन ते मेरे घर के आगे साईनाथ जे भजन गायलं होतं पाराजी जैन, त्यांनी त्यांच्यावरती भजन म्हटलं. आता काशिकानंद बाबाजी म्हणजे आमचे घरचे महाराज आणि तुमच्या आशीर्वादाने तर महाराज आमचं काही होतच नाही, अशी सगळी आम्ही सांगड घातली आणि तुम्हाला या ठिकाणी आम्ही निमंत्रित केलं. तुमचे आशीर्वाद आमच्या पाठीशी राहावे ही आम्ही तर कायम अपेक्षा ठेवणार आहोत. साईबाबांचे आशीर्वाद आमच्या पाठीशी कायम आहे. पिंपळगावचा मारुतीराय आमच्या मागं कायम उभा आहे. आम्ही तुम्ही तुम्ही या ठिकाणी आलात, आम्ही तुमचा छोटासा या ठिकाणी फक्त सन्मान करू इच्छितो.
आणि ती कशी कुटुंबाची वार्ता झाली आमटेकांनी पाहिलेली आहे. परंतु महाराजांच्या भाषेत म्हणावं की तुकाराम महाराज म्हणतात, प्रपंच करावा नेटका, आणि हा प्रपंच नेटका करायची संधी तुम्हाला मिळालेली आहे. आणि हा प्रपंच नेटका करत असताना तुम्ही फक्त एकच गोष्ट लावून धरलेली, काय तीच गोष्ट इलेक्ट्रॉनिक मध्ये तुम्हाला त्यामध्ये थोडा फायदा होत असेल. काय आपण काय म्हणतो त्याला, ही काय इलेक्ट्रिकचं काय तुम्ही काय ठेवलंय, बॅटरी. ही बॅटरी फार आता कालबाह्य झालेली आहे. आता ही बॅटरी सोडा,
आम्ही सोलर कडे निघालो सर.
जग इतकं पुढे चाललेलं आहे, सोलरवर चाललंय, चंद्रावर चाललंय, कुठे कुठे चाललंय. जेव्हा जगाला काय आवश्यक आहे, इथल्या बाजारपेठेला काय आवश्यक आहे, शिर्डीच्या माणसाला काय आवश्यक आहे, हे देण्याचं काम तुम्ही करा. बॅटरी पण द्या, बॅटरी बरोबर बाकीचं सारं द्या. ही जागा सोन्यासारखी आहे, ही बॅटरी चालवण्याची जागा नाही आहे. म्हणजे मी आता तुमच्या आनंदामध्ये विसर नाही घालत, पण सांगितलंय पाहिजे. ही जागा सोन्यासारखी म्हणजे इतक्या हे जसं म्हटलं शिर्डीचं नाक होईल अशी जागा आहे. इथे कोणताही धंदा चांगला झालाय, सर्वात चांगला धंदा ते इथे हॉटेल फार सुंदर होऊ शकतं, एखादं दुसरं दालन फार आय टीचं वगैरे होऊ शकतं. चला भविष्यात तो विचार करा. आता तुमची बॅटरी किती खाली चालेल, कुठे चालेल, रस्त्यावर चालेल, चालत होतं रस्त्यावर टपरी टाकून मला वाटतं त्या हॉटेल समोर सचिन चालत होता.
तर तो- त्या बॅटरीला कुठे जागा आहे, पण ही जागा तशी फार मोलाची, महत्वाची जागा आहे. इथे चांगला दुसरा धंदा आता सुरू केला, सुरू करा, पण त्याच्यावर चांगला धंदा इथे असा सुरू करा की त्यातून इथे मिळणारे दहा रुपये, पण त्यात तुम्हाला शंभर रुपये मिळाल्याशिवाय राहणार नाही. अशा प्रकारचं करा, विचार करून करा. खूप बोलता येईल, खूप सांगता येईल. प्रेमानं आलेली सगळी माणसं, सचिन कुटुंब म्हणजे या चौगुले कुटुंबा करणारी सगळीच प्रेमाची माणसं माझ्यासह आपल्या पाठीशी आहेत, सदैव पाठीशी आहेत. आपल्या सर्व कुटुंबाला मनापासून, परिवाराला शुभेच्छा देतो आणि थांबतो.
आज आमचे स्नेही श्री सचिनजी चौगुले यांच्या चौगुले इलेक्ट्रॉनिक्स या दालनाचे उद्घाटन आहे. आपण सर्वजण इथे मोठ्या संख्येने उपस्थित राहिलेला आहे. जेव्हा एखादा माणूस शून्यातून काहीतरी निर्माण करतो आणि घामाचा आणि कामाचं निर्माण करतो, त्याला सोनेरी किनार असते. अशा पद्धतीने सचिनने शून्यातून हे सर्व उभं केलं, स्वतःची ओळख निर्माण केली. त्यांचे जे कुटुंबीय आहेत, बाळासाहेब नानासाहेब चौगुले, बंडूपंत नानासाहेब चौगुले, सचिन नानासाहेब चौगुले व दीपक नानासाहेब चौगुले यांनी खूप कष्टातून हे सर्व उभं केलं. त्यांनी आताच सांगितलं का हे चौगुले कोण आहेत बुवा, शिर्डीकरांना कसं कळणार? पण स- सचिन भाऊ, ओळख ही स्वतःच्या हिमतीवर निर्माण करायची असते. आयत्या पिठावर रेषा ओढून निर्माण केलेली ओळख ही क्षणभंगूर असते. आज जेव्हा मी या दालनाच्या उद्घाटनाला आले तेव्हा दरवाजापर्यंत गर्दी आहे. म्हणजे हे मान्यवर लोक सांगतात की तुमच्या घरासमोर किती चपलाचे जोड सोडलेले आहे, त्याच्यावरून तुमची माणुसकी लक्षात येते. तेव्हा इथपर्यंत लोक आहे, त्यावरूनच तुमचं शिर्डी साठीच योगदान आणि माणुसकी लक्षात येते. तुमचा आणि माझा संबंध थोड्या काळात आला, परंतु नेहमी सहकार्य, नेहमी कधीही मी अं, साईबाबांच्या दर्शनाला आले तर लगेच माझ्यासाठी उपलब्ध होतात, फोन केला तर हजर असतात. म्हणजे ही खूप मोठी तुमची माणुसकी आहे. आणि या उद्घाटनाला आमचे महंत
तिन्ही महाराज, तीन महाराज.
म- लोणीचेच म्हणेल मी, उद्धवजी महाराज, विश्वनाथ गिरी महाराज, काशिकानंदजी महाराज, हे सर्व महाराज महाराजांचे पाय इथे लागले. पुढील हा व्यवसाय आणखी भरभराटीला येवो, आपली प्रगती हो अशी सदिच्छा व्यक्त करते. माझ्या स्नेही लताताई डांगे आहेत, हे बाकीचे आहेत, तुम्ही सर्व शिर्डीचे म त्यांना ओळखणारे मला कदाचित
आमच्या आईच्या हस्ते उद्घाटन केलं चंद्रकलाबाई.
हा आईच्या वडला, मी तर सर्वांना सांगते, खरंच सांगते, राजकीय व्यक्ती बोलावण्यापेक्षा आई वडिलांच्या हाताने उद्घाटन करा, आईला स्थान द्या. कारण आयुष्यामध्ये अशा दोनच व्यक्ती असतात की आपल्या मुलाची खूप प्रगती झाली पाहिजे, तो मोठा झाला पाहिजे. निरपेक्षपणे जी कोण करत असेल तर ती गोष्ट आई करते. खूप चांगली गोष्ट आहे. आपल्या आईच्या हाताने आपण उद्घाटन केलं, महाराजांच्याही हाताने उद्घाटन केलं. आपणा सर्वांचे मी मनपूर्वक आभार मानते. आदरणीय आमचे खासदार बाळासाहेबजी थोरातही येत आहेत. म्हणजे खूप स्नेह जोडला. माणूस किती जगला त्याच्यापेक्षा कसा जगला याला खूप महत्व आहे. आपली ओळख सचिनने निर्माण केली. सचिन, तुम्हाला व तुमच्या कुटुंबियाला मनपूर्वक शुभेच्छा. तसेच पुढे हे इलेक्ट्रॉनिक्सचं दुकान आणखी भरभराटीला येवो, असं दोन चार वर्षांनी आपल्याला आणखी एका उद्घाटनाची वेळ येवो असं मी सुचवते व माझे दोन शब्द संपवते. धन्यवाद.
तर सगळे पाहुणे मंडळी सचिन भाऊंना सचिन भाऊंचं दुकान बघायला आलेले आहे आणि ते दुकान बघता बघता आमचे भाषण ऐकायचे. एक भाषण संपल्यानंतर जेव्हा दुसरा वक्ता माईक हातामध्ये घेतो त्यावेळेस सगळ्यांचे चेहरे बघण्यासारखे झाले असतात की हा कधी संपवतो म्हणून. पण ज्यांनी कोणी आपल्या स्वकष्टातून एखाद्या चौकामध्ये, ज्यांनी कोणी म्हणण्यापेक्षा सचिन भाऊ सारखा सर्वसामान्य माणसाने अतिशय कष्टातून अशा प्रकारचं एक भव्य दिव्य दुकान एका चौकामध्ये टाकणं आणि त्याचा स्वतः मालक होणं ही अतिशय मोठी गोष्ट आहे. त्यामुळे सचिन भाऊचं टाळ्या वाजून आपण सर्वांनी अभिनंदन करायचं आहे. खरं तर सचिन नाव घेतल्यानंतर अनेक लोकांचं आहे ना, राजकीय लोकांचं देखील आहे ना मनामध्ये धडकी भरते का आता हे काय बोलतील आणि काय करतील म्हणून. महाराज, आम्ही ज्यावेळेस भाषण करायचो त्यावेळेस आम्ही दंगलही करू शकतो आणि दंगल थांबवू शकतो, परंतु ज्यावेळेस व्यवसायाचा विषय येतो त्यावेळेस तो व्यवसाय आम्ही अतिशय प्रामाणिकपणे करत असतो. कुणालाही न फसवता, कुणाशी चुकीचं न वागता प्रामाणिकपणे पणाने या ठिकाणी प्रामाणिकपणाने केलेल्या व्यवसायातून जो धनसंचय निर्माण केलेला असतो त्या धनसंचयातून या ठिकाणी वास्तू सचिन भाऊंनी खरेदी केलेली आहे. आम्ही सर्वजण त्या बाबतीमध्ये अतिशय प्रामाणिक आहोत. खरं तर सर्वसामान्य माणूस ज्यावेळेस मोठा होत असतो त्यावेळेस त्याचा जो मोठा होण्याचा आणि सर्वसामान्य याचा मधला जो काळ आहे हा अतिशय संघर्षाचा असतो. मग त्याच्यामध्ये त्याला अनेकदा अनेक प्रकारच्या संकट संकटाला तोंड द्यावं लागतं. अनेक या ठिकाणी प्रश्न असतात, ते प्रश्न सोडावे लागतात आणि ते प्रश्न सोडून ज्यावेळेस एखादा सचिन भाऊ सारखा एक छोटा व्यावसायिक मोठा होतो त्यावेळेस अतिशय चांगलं सगळ्या लोकांना वाटत असतं की अतिशय चांगल्या पद्धतीने हा व्यवसाय उभा करून हे मोठा केला. मी सचिन भाऊंना खूप खूप शुभेच्छा देतो. त्यांनी आज बॅटरीचं दुकान टाकलेलं आहे. खरं तर बॅटरी ही एक लाईट नसताना एनर्जी देणारी, लाईट गेली तर बॅटरी चालू केली तर बॅटरी येते. पण सचिन भाऊ, राजकारणामध्ये काय होतं माहिती का, तुम्ही बऱ्याचदा अनेक जणांचे फ्यूज काढता आणि हे फ्यूज काढल्यामुळे काय होतं माहिती का, अनेक जणांची लाईट जाते. पण पानं पण आहे त्यांच्याकडून, हा पानं पण आहे. पण दुसरी गोष्ट अशी आहे का हे सगळं फ्यूज काढायचं आणि एनर्जी द्यायचं काम आहे फक्त सचिन नावाचे लोकच करू शकता आणि कोणाकोणाची कधी कधी काढायची आम्हाला चांगलं माहिती आहे. त्याच्यामुळं त्याच्यामुळे ते पाणी असेल ते बॅटरीचं.
गाठणं हे अतिशय महत्वाचं असतं. सर्व संत त्या ठिकाणी महंत या खासदार साहेब देखील या कार्यक्रमाला उपस्थित झालेले आहेत. खरं तर हा सचिन भाऊंचा या ठिकाणी मोठा सन्मान आहे आणि त्यांची अशीच उत्तरोत्तर प्रगती होत जावो आणि चौगुले इलेक्ट्रॉनिक्स हे जे आहे हे संपूर्ण महाराष्ट्रभर नाव गाजो अशा प्रकारच्या मी शुभेच्छा देतो.